नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत खमंग आणि कुरकुरीत आणि खायला एकदम छान भन्नाट दालबट्टी. ही दालबट्टी जळगाव स्पेशल देखील होतं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या गावाकडील पद्धतीने सुद्धा ही दालबट्टी खायला खूप अप्रतिम लागते. चला रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. तर इथे मी 2 किलो गहू इथे दळून आणलेले आहे आणि हे पीठ आपल्याला एकदम रवाळ दळायचं आहे अशा पद्धतीने. आणि या गव्हामध्ये मी तुम्हाला सांगते, एक वाटी मी यामध्ये भाजकी हरभराची डाळ टाकलेली आहे आणि एक वाटी कच्ची डाळ टाकलेली आहे आणि हे पीठ गिरणीतनं दळून आणलेलं आहे अशा रवाळ पद्धतीने. तर चला पीठ मळण्यासाठी आपण यामध्ये साहित्य बघणार आहोत. इथे मी 2 ते 2.5 चम्मच ओवा घेतलेला आहे, 1 चम्मच थोडासा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर चला आता हे बट्टीचं पीठ आपण मळून घेणार आहोत. तर एका मोठ्या टोपामध्ये आपल्याला हे पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कोंडा असतो आणि हा वरचा जो कोंडा असतो तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने थोडासा कोंडा असतो तो आपण आता चाळून घेणार आहोत. तर मी हे पीठ गिरणीतनं 2 किलोच्या प्रमाणामध्ये दळून आणलेलं आहे, पण आपण 1 किलोच्या प्रमाणामध्येच हे बट्टी करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी 1 किलोचं पीठ इथे मी या टोपामध्ये चाळून घेतलेलं आहे आणि पीठ आता ही बट्टी शिजण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये पाणी तापण्यासाठी ठेवणार आहोत आणि पीठ मळेपर्यंत आपलं हे पाणी तापून जाणार आहे. चला आता यामध्ये आपण ओवा, खाण्याचा सोडा, चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व आता छान असं एकत्र करायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये 1 चम्मच हळद घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल ते घालावे, नाही आवडत असेल तर नाही घातली तरीही चालेल. आणि आता छान पद्धतीने आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि एक वाटी आपल्याला दही घेतलेलं होतं ते दही यामध्ये ॲड करायचं आहे. आपल्याला जास्त काही दही लागत नाही, पण एक वाटी दही टाकून तुम्ही हे पीठ मळून बघा, एकदम सुंदर कुरकुरीत खमंग अशी ही बट्टी होते, खूप खायला पण चव लागते. तर हे दही आपण सर्व यामध्ये पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान पद्धतीने हे एकत्र करून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण आता लागन तसं आपण यामध्ये पाणी टाकून हे पीठ थोडंसं घट्टसर मळायचं आहे, जास्तही घट्ट नाही, एकदम मीडियम मध्येच आपल्याला हे पीठ मळायचं आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आपण जे पोळी करण्यासाठी जसं पीठ मळतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
तर हे 1 किलोच्या प्रमाणामध्ये हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि मळण्यासाठी मला 4 ग्लास पाणी याला लागलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, एकदम मीडियम साईजमध्येच आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता छान याची गोळी आपल्याला करून घ्यायची आहे ही बट्टीच्या साईजमध्ये अशा पद्धतीने. आणि आपण आता एका साईडला जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे त्या पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. बघू शकता तुम्ही, एका मीडियम साईजच्या 2 किलोच्या पातेल्यामध्ये आपल्याला ही बट्टी आपण पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि याची गोळी करून या गरम पाण्यामध्ये आपण हे शिजण्यासाठी टाकणार आहोत. तर हे आपल्याला फक्त 10 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे पातेल्यामध्ये, जास्तही आपल्याला हे उकडायचे नाही आहे. तर चला, बट्टी संग खाण्यासाठी आपण इथे डाळी बघणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, 2 टोमॅटो कापून घेतलेले आहे, आलं लसूण आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. तर चला, एका साईडला आपण आता ही बट्टी संग खाण्यासाठी डाळ करून घेणार आहोत. तर कुकरमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल ॲड करून घेतलेले आहे. तेल छान गरम करून घेतलेले आहे. यामध्ये 1 चमचा जिरं, मोहरी आणि तुम्ही बघू शकता आलं लसूण जे खोबरे घेतलेलं होतं त्याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये आणि ती पेस्ट करून या तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायचं आहे. 2 टोमॅटो मी कापून घेतले ते देखील यामध्ये टाकलेले आहे. छान असे फ्राय करून घ्यायचे आहे आणि यामध्ये 2 चम्मच आपण लाल मसाला आणि 1 अंबारी मसाल्याची पुडी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर तुम्हाला तिखट किती कमी जास्त हवा असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले यूज करू शकता. पण यामध्ये मी 2-2.5 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चम्मच 2 ते 2-2.5 चम्मच आपण अंबारी मसाला ॲड केलेला आहे. छान असं सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आणि तुरीची डाळ आणि आपण मसूर डाळ घेतली होती अर्धी अर्धी वाटी, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्याने. यानंतर आपण या कुकरमध्ये 4 ग्लास पाणी ॲड करून ही छान वरणबट्टी संग खाण्यासाठी ही डाळ करून घेणार आहोत. तर बघू शकता छान अशी हलवून घ्यायची आहे. चवीनुसार या डाळीमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये छान अशी ही डाळ शिजून तयार होते. तर आता दुसऱ्या साईडला आपली बट्टी देखील छान इथे शिजून तयार झालेली आहे. 10 ते 15 मिनिटं आपण तर छान अशी ही शिजून तयार झालेली आहे 15 मिनिटांमध्ये. आणि आता ही थंड करून घेतलेली आहे. आपण हे एका टोपामध्ये काढून घेतलेले आहे, थंड करून घेतलेले आहे.
थंड आपण हे 15 ते 20 मिनिटं थंड करून घेतलेली आहे. आणि चला, ही एक एक आता बट्टी आपण छान अशी कापून घेतलेली आहे, कापून घेणार आहोत. अशा स्लाइस त्याच्या करून घेणार आहोत बट्टीच्या याच्यामध्ये. याला बाफळा किंवा दालबट्टी, वरणबट्टी, डाळबट्टी असेही म्हणतात. आणि बघू शकता तुम्ही किती इझिली कापल्या जात आहेत या स्लाइस. आणि बघू शकता तुम्ही, जास्तही शिजवायचं नाही आहे आपल्याला. पाण्यामध्ये आपण उकळत्या पाण्यामध्ये आपण हे शिजून घेतलेले आहे 15 ते 20 मिनटं आणि थंड करून घेतलेले आहे. आणि थंड करून तुम्ही बघू शकता किती सुंदरच्या स्लाइस होत आहेत. आणि आता ही स्लाइस आपण छान असे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर चला, एका साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही किती आपली भुसभुशीत हे दालबट्टी इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे दालबट्टी इथे कापून घेतलेली आहे. आणि कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी मी ठेवलेले होते. तर आपल्याला 3 वाटी तरी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे तळण्यासाठी. आणि यामध्ये छान आता एक एक बट्टी टाकून आपल्याला ही बट्टी 4 ते 5 मिनटं छान आतपर्यंत हाय फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे 4 ते 5 मिनटं हाय फ्लेमवरच आपल्याला ही बट्टी तळून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप सुंदर याला कलर आलेला आहे ब्राउनिशमध्ये. बघू शकता तुम्ही किती छान ब्राऊन कलरवर आपली ही बट्टी तळून घेतलेली आहे. तर चला, अशा पद्धतीने मी सर्व बट्टी इथे तळून घेतलेली आहे. आणि एका साईडला आपली डाळ देखील.
चला, आता एका साईडला आपली छान अशी डाळ शिजून तयार झालेली आहे. कुकर आपण थंड करून घेतलेला आहे 10 मिनटं. आणि बघू शकता तुम्ही, छान अशी आपली डाळ शिजून इथे तयार झालेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर गार्निशमध्ये तुम्ही ॲड करू शकता, थोडासा कढीपत्ता देखील ॲड करू शकता. चला, आता सर्विंग डिशमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते आपली छान अशी तोंडाला पाणी सुटेल इतकी टेस्टी खमंग आपली दालबट्टी. चला, आता तुम्हीही अशा पद्धतीने या श्रावणमध्ये अशा पद्धतीने तुम्ही ही दालबट्टी नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. आणि रेसिपी जर आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching.